कोरोनाला अटकाव करण्याकरिता Maharashtra सरकारने नवीन लॉकडाऊनचे आदेश जारी केले आहे. तिसरे लॉकडाऊन घोषित केल्याने तीस एप्रिल पर्यंत लॉकडाऊन राहणार आहे. कोरोनाने सर्व कार्यालयात शिरकाव केला असताना न्यायालय परिसर सुद्धा सुटला नाही. Amravati जिल्हा सत्र न्यायालयातील अनेक वकिलांसह इतर कर्मचाऱ्यांनाही लागण झाली होती. मात्र न्यायालय व्यवस्था सर्वात महत्त्वपूर्ण असल्याने न्यायाधीशसह अनेक वकील बांधवांनी आपले कर्तव्य बजावले. तरी आता तिसऱ्या लॉकडाऊनमध्ये न्यायालयीन स्तरावर न्यायालयीन कामकाजासंबंधी नवीन नियमावली तयार करण्यात आली आहे. Amravati जिल्हा व सत्र न्यायालयात सात एप्रिल पासून दोन शिफ्टमध्ये कामकाज सुरू होणार असून प्रत्येक न्यायाधीश दोन तास काम पाहणार आहे. यात महत्त्वाच्या खटल्यासंबंधितच सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायाधीशसह सत्र न्यायाधीश कामकाजासंबंधी शिफ्ट आणि वेळेसंबंधी निर्णय घेण्यात येणार आहे. खटल्यात वकिलांसह पक्षकार, साक्षीदार, आरोपी हजर राहिले नाही तरी काही परिणाम होणार नाही. यासोबतच शनिवारी न्यायालय पूर्णतः बंद राहण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.